ही कीड भाजप, भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे आपल्या देशाला कीड लावण्यात. भारतीय तुम्ही कधी धर्म जातपात बघितला नव्हता, कधीच नव्हता. मला माहितीये, मी माझ्या वडिलांचे असंख्य इलेक्शन बघितले किंवा भाजपच्या खासदारांचे असंख्य इलेक्शन बघितले. काम करणाऱ्या लोकांना तुम्ही मतदान केलेलं, काम करणाऱ्या लोकांना मतदान केलेलं आणि म्हणून सोलापूर पुढे गेलेलं. विमान सेवा चालू झालेली. काँग्रेसच्या काळात किंगफिशर विमान लँडिंग टेक ऑफ होत होतं. काँग्रेसच्या काळात जेव्हा शिंदे साहेब खासदार होते, जेव्हा शिंदे साहेब खासदार होते तेव्हा NTPC चालू झाली, दुहेरी पाईपलाईनचं काम झालं. जेव्हा शिंदे साहेब आमदार होते तेव्हा उजनीपासून सोलापूरला पाणी आणलं. काय केलं भाजपनी त्यांच्या 25 वर्ष? काँग्रेसपेक्षा जास्त वर्ष भाजपचा खासदार सोलापुरात होता. काय केलं त्यांनी मला सांगा तुमच्यासाठी. मागच्या काही दिवसापूर्वी ती चिमणी पाडली आणि म्हणाले की एवढी चिमणी एवढ्या अर्जंटमध्ये पाडली की आपल्याला वाटलं की उद्याच टेक ऑफ होणार आहे, लँडिंग होणार आहे. असं ते गावाला छावणीचं स्वरूप आलेलं. मी जाऊन भेटली त्या लोकांना. त्या आया आया म्हणत होत्या, आमची लहान लहान लेकरं, CISF, CRPF, rapid action force सगळे आले आणि म्हणाले गाव रिकामं करा, आम्ही चिमणी पाडतो. म्हणजे युद्ध, जणू काय युद्ध आहे. एवढा अन्याय झाला, चिमणी पाडली, काय झालं? मी त्यावेळेस म्हणालेली 6 महिन्यात हे नाही चालू करू शकणार आणि नाही चालू केली त्यांनी विमानसेवा. फक्त फक्त काळारी साहेबांवर आणि तिथे त्यांना खुन्नस होता म्हणून ते त्या ठिकाणी केले. कट कारस्थान, स्वार्थासाठी, बाकी काही नाही. अजूनपर्यंत विमानसेवा सोलापुरात चालू नाही. ते बोरामणी जे शिंदे साहेबांनी केलेलं, 50 कोटी आलेले बोरामणी एअरपोर्टसाठी, तिथे आपण करणार होतो, त्याचं पण काही घेणं देणं नाही आता ह्या लोकांना. साधं पाणी आणू शकले नाही दोन खासदार, मागचे दोन खासदार काही करू शकले नाही. फक्त तुम्ही जे मी म्हणत होती की तुम्ही काम बघून मतदान केलंय म्हणून सोलापूरचा विकास झाला, म्हणून सोलापुरात पाणी आणलं. पण आता ज्या लोकांनी कामाला मतदान केलं, सर्वधर्म समभाव बघून मतदान केलं, त्याच लोकांना भारतीय जनता पक्ष धर्माचं गाजर दाखवून तुम्हाला धर्माच्या आधारावर मतदान करणारा प्रवृत्त करत आहेत. म्हणजे ह्या देशाला कीड लागले आता. जे देश धर्मावर चालतात त्यांची प्रगती होत नाही. मी उदाहरण देते, पाकिस्तान बघा. आपल्या बरोबरच पाकिस्तानला स्वातंत्र्य मिळालं. कधी? आपल्याला 15 ऑगस्टला मिळालं, त्यांना 14. 15. पाकिस्तान आपल्या 100 वर्ष मागे आहे, 100 वर्ष मागे आहे. का? कारण का तिकडे फक्त धर्मावर राजकारण होतं, तिकडे विकास होत नाही. पण हिंदुस्थान, भारत आपण खूप पुढे आलो, कारण का इकडे फक्त कामाला महत्व दिलं जातं, सर्व धर्म समभावाला महत्व दिलं जातं, म्हणून आपण पाकिस्तानच्या 100 वर्ष पुढे गेलो. पण मागच्या 10 वर्षात काय झालं?
कामं झाली नाहीत. फक्त आणि फक्त धर्मावर राजकारण ह्या देशात होत आहे. आणि मला वाईट वाटतं की जे बाबासाहेबांनी दिलेलं संविधान असेल, जे महाराष्ट्र जिजाऊचं आहे, जे महाराष्ट्र रमाबाईचं आहे, जे महाराष्ट्र अहिल्याबाईंचं आहे, त्या महाराष्ट्रात जर महिलांना सुरक्षित वाटत नसेल, जर आपल्याला आरक्षण मिळत नसेल, आपल्या हक्काचं जर आरक्षण मिळत नसेल, तर आपण पुढे चाललोय का आपण मागे चाललोय हा विचार तुम्ही केला पाहिजे. उगाचच अंधभक्तांसारखं भाजपला मतदान करून देशाचं नुकसान करताय, स्वतःचाच करताय पण देशाचं पण नुकसान करताय, हे विचार करा तुम्ही. कामं होत नाही. जेव्हा कामं होत नाही तेव्हा लोक वापरतात धर्माचा, जातीचा, पातीचा आधार. आणि जे कामं करतात त्यांना या गोष्टीचा गरज लागत नाही. ज्वलंत उदाहरण माझा मतदारसंघ आहे. खूप लोकांनी डावपेच केला माझ्यासमोर, जातीचं पातीचं गणित माझ्या तिन्ही इलेक्शनमध्ये मांडलेलं. जे सुज्ञ आहे, जे वाचतात त्यांना माहिती आहे. पण लोकांनी मला दाखवून दिलं, लोकांनी मला दाखवून दिलं की लोकशाही अजून जिवंत आहे आणि तिन्ही वेळेस मला कामामुळे मतदान केलं. माझा पिंड, माझा धर्म काम आहे. मला दुसरं काही जमत नाही, मला माफ करा. मला टक्केवारी जमत नाही, मी सत्तेसाठी हपापली नाहीये, म्हणून तुम्हाला त्रास होणार नाहीये माझा. मी काम करणार आणि त्यांच्या नाकावर टिच्चून काम करणार. जर पाचही आमदार भाजपचे, दोन्ही खासदार भाजपचे आहेत, तुमच्या बाजूने बोलणारं कोण आहे काँग्रेस शिवाय? मला सांगा. मग संसदेत असू देत, विधानसभेत असू देत, कोण आहे तुमच्या बाजूने बोलणारं? पण जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे, जोपर्यंत काँग्रेसचा विचार आहे, तोपर्यंत काळजी करू नका. तोपर्यंत शेतकऱ्यांसोबत आम्ही आहोत. प्रत्येक महिला भगिनीसोबत आम्ही आहोत. प्रत्येक दीन दलित अल्पसंख्याक, प्रत्येक बेरोजगार युवकासोबत काँग्रेस आहे. तुमचा आवाज आम्ही वरपर्यंत घेऊन जाणार. काँग्रेस असं सहजासहजी संपत नाही. आणि जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे. कारण का लोकशाही जनता जनार्दन असते. इथे कोणाची हुकुमशाही नाहीये मोदीजी, इथे जनता जनार्दन आहे. जेवढं वर चढवते तेवढंच. आणि ह्या वेळेस उगाचच नाही, पण जे तुम्हाला विश्वासाने सांगितलेलं की आम्ही हे सगळी कामं करू, जर 10 वर्ष तुम्ही थांबलात आणि अजूनही तुमचं एक काम झालं नाही ना, महागाई कमी झाली ना, पाणी मिळालं ना, रोजगार मिळाला, तर तुमच्यासोबत धोका करण्यात आलाय, तुमचा विश्वासघात करण्यात आलाय, तुम्हाला फसवलं गेलं आहे. आणि म्हणून आम्ही गावोगावी जाऊन सगळ्यांना सांगतोय की जागे व्हा, बघा तुमच्या बरोबर किती मोठी खेळी खेळण्यात आली आहे. म्हणून आम्ही ठरवलं की गावोगावी जायचं. पंढरपूर असेल, मोहोळ असेल, अक्कलकोट असेल, फक्त मतदानासाठी नाही, पण तुम्हाला सांगायला जागं व्हायला की बघा भाजप कसा अन्याय करते आणि भाजप जर असा अन्याय करत असेल तर आम्ही तुमच्यासोबत उभे आहोत, हे सांगण्यासाठी आज आम्ही तुमच्याकडे आलो. आणि म्हणून.